Vanchit आणि congress यांच्यामध्ये आपल्याला तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून भागेना अशा प्रकारचं दिसतंय. congress चं vanchit जमणार नाही आणि vanchitचं congress जमणार नाही अशा प्रकारचा हा वाद आहे. हा वाद जर आपण बघितला तर हा वाद तर काही आजचा नाही आहे. हा वाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते बाळासाहेब आंबेडकर इथपर्यंत चालत आलेला आहे. अर्थातच आज महात्मा गांधींपासून ते मल्लिकार्जुन खरगे यांच्यापर्यंतचा हा वाद आहे. हा वाद आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आपल्याला थोडंसं इतिहासामध्ये जावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांचा राजकीय प्रवेश हा एकाच वेळी झालेला आहे. अर्थातच ते वर्ष होतं एकोणीसशे वीसचं. एकोणीसशे वीसमध्ये टिळकांचा मृत्यू झाल्यानंतर congress ची चळवळ गांधीजींच्या हातामध्ये आली. याच कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील परदेशामधून भारतात आले होते आणि भारतात आल्यानंतर त्यांनी एकोणीसशे वीसमध्ये मूकनायक हे वृत्तपत्र सुरू करून त्यांच्या सामाजिक स्वातंत्र्याच्या आंदोलनाला सुरुवात केली होती. एका बाजूला महात्मा गांधी congress चं नेतृत्व करत होते आणि congress चं नेतृत्व करत असताना ते राजकीय स्वातंत्र्याची लढाई लढत होते, तर दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बहिष्कृत समाजाचं नेतृत्व करत होते आणि बहिष्कृत वर्गाच्या सामाजिक स्वातंत्र्याचा लढा लढत होते. एकोणीसशे वीस पासूनचा हा संघर्ष आहे. एका बाजूला राजकीय स्वातंत्र्याची मागणी करणारे congress आणि दुसऱ्या बाजूला सामाजिक स्वातंत्र्याची मागणी करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या दोघांमध्ये हा संघर्ष तत्कालीन परिस्थितीमध्ये सुरू झाला. congress चं म्हणणं होतं की पहिल्यांदा राजकीय सुधारणा कराव्यात, अर्थातच राजकीय स्वातंत्र्याची मागणी करावी. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की पहिल्यांदा आपण सामाजिक स्वातंत्र्याची मागणी करावी. सामाजिक स्वातंत्र्य काय आणि राजकीय स्वातंत्र्य काय आणि याच्यामध्ये congress चा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष कशा प्रकारचा राहिलेला आहे याच्यासाठी आपण एक स्वतंत्र व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. पुढे हाच वाद ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस सायमन कमिशनपर्यंत येतो आणि सायमन कमिशनमध्ये देखील congress राजकीय स्वातंत्र्याची मागणी करत होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक स्वातंत्र्याची भाषा करत होते. हा वाद सायमन कमिशन पुरता मर्यादित राहिला नाही. एकोणीसशे अठ्ठावीसला ज्यावेळेस congress ने भारतीय राज्यघटनेचा पहिला ड्राफ्ट दिला त्यावेळेस देखील हा वाद सुरू झाला. आपल्याला माहिती आहे की congress कडून पहिला ड्राफ्ट आला एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये द नेहरू रिपोर्टच्या माध्यमातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये आमच्या स्वातंत्र्याचं काय असा प्रश्न उपस्थित केला. हा वाद पुढे एकोणीसशे तीसच्या, एकतीसच्या आणि बत्तीसच्या गोलमेज परिषदेमध्ये पोहोचला आणि तिथे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि congress यांच्यामध्ये मोठा संघर्ष झाला. अर्थातच गांधीजींसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा संघर्ष झाला. गांधीजींना अस्पृश्य समाज हा वेगळा नाही असं वाटत होतं, तो आमचाच एक भाग आहे किंवा हिंदू समाजाचाच एक भाग आहे असं गांधीजींना वाटत होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगत होते की जर हिंदू समाजाचा भाग आहे तर मग त्याच्यासोबत डिस्क्रिमिनेशन का केलं जाते, त्याच्यामुळं अस्पृश्य वर्ग हा हिंदू समाजाचा भागच नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये ठासून आणि स्पष्टपणानं सांगितलं.
याचाच परिणाम म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ मंजूर करून घेतले. पण गांधीजी अस्पृश्यांना हिंदू समाजाचा वेगळा भाग मानायला तयार नव्हते आणि म्हणूनच त्यांनी स्वतंत्र मतदारसंघाच्या विरोधामध्ये पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये उपोषण सुरू केलं आणि याचा परिणाम म्हणून आपण बघतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी यांच्यामधला हा संघर्ष संपुष्टात आला आणि पुणे करार झाला. अर्थातच तो संपुष्टात आला नव्हता खरा तर, तो पुढेही चालू झालाच, परंतु तात्पुरता तो संपुष्टात आला आणि स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव जागा मान्य करण्यात आल्या. एकोणीसशे पस्तीसचा कायदा पुढे आला. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार पुन्हा छत्तीस आणि सदोतीसमध्ये निवडणुका जाहीर झाल्या आणि निवडणुकीमध्ये पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक स्वतंत्र मजूर पक्ष नावाचा पक्ष स्थापन केला आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये पुन्हा राजकीय निवडणुकीच्या मैदानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उतरले. हा वाद काही एकोणीसशे छत्तीस सदोतीसच्या निवडणुकांपुरताच मर्यादित राहिला नाही, पुढे देखील हा संघर्ष चालूच राहिला. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि congress यांच्यामध्ये कधी संघर्ष निर्माण झालेला आहे तर कधी सलोखा देखील निर्माण झालेला आहे. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिश मंत्रिमंडळामध्ये गेले. ब्रिटिश मंत्रिमंडळामध्ये गेल्यानंतर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेससोबत असलेला संघर्ष चालूच राहिला, तो काही संपला नाही. परंतु ज्यावेळेस संविधान सभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काँग्रेसच्या विरोधामध्ये ठासून उभे राहिले आणि congress देखील त्याच ताकदीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये उभी राहिली. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा त्यांच्या पक्षाचे उमेदवार हे संविधान सभेमध्ये निवडून येऊ नयेत यासाठी congress मोठ्या ताकदीने कामाला लागली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले सरदार पटेल यांनी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेमध्ये पोहोचूच नयेत अशी प्रकारची व्यवस्था केलेली होती. त्यांनी स्पष्टपणानं आणि खुलेपणानं हे सांगितलं होतं की डॉक्टर आंबेडकरांना संविधान सभेचे दरवाजे खिडक्याच काय तर तावदाने देखील बंद असतील, आम्ही कसल्याही प्रकारे डॉक्टर आंबेडकरांना संविधान सभेमध्ये येऊ देणार नाही, अशा प्रकारची भूमिका सरदार पटेल आणि काँग्रेसने घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तत्कालीन परिस्थितीमध्ये मुंबई प्रांतामधून निवडून जाणं गरजेचं होतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई प्रांतामधून तत्कालीन परिस्थितीमध्ये निवडून येऊ दिलं गेलं नाही. त्यांना बंगाल प्रांतामधून निवडून यावं लागलं, कारण काँग्रेसचा इथून प्रचंड मोठा विरोध त्यांना होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बंगाल प्रांतामधून संविधान सभेवरती निवडूनही आले, परंतु ते संविधान सभेच्या बाहेर कसे जातील याची काळजी congress घेत होती. आणि म्हणूनच आपल्याला पाहायला मिळतं की ज्यावेळेस फाळणी झाली त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बंगाल हा प्रांत पाकिस्तानमध्ये ढकलून देण्यात आला. अर्थातच फाळणीच्या वेळेस हा प्रांत पाकिस्तानला देण्यात आला. परिणामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सभेमधलं सदस्यत्वच रद्द झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेच्या बाहेर पडले. पण पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्वत्तेची चुणूक म्हणा किंवा काँग्रेसला असलेली गरज म्हणा, पण या गरजेमधून किंवा त्यांच्या विद्वत्तेमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेवरती घ्यावं लागलं. संविधान सभेवरती का घ्यावं लागलं या संबंधीचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी यापूर्वीच बनवलेला आहे, त्याचीही लिंक मी कमेंट बॉक्समध्ये देणार आहे, तोही आपण बघावा.
परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेवरती येऊ नयेत यासाठी काळजी घेणारी congress पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मैत्रीच्या प्रेमामध्ये पडली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेवरती निवडून आणण्यासाठी स्वतः संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांना पत्र लिहिलं. ज्या सरदार पटेलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध केला त्याच सरदार पटेलांनी पुन्हा डॉक्टर आंबेडकरांना निवडून आणण्यासाठी तत्कालीन परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांना एक पत्र लिहिलं, सका पाटील यांना एक पत्र लिहिलं आणि मालवणकर यांना एक पत्र लिहिलं. हे तिन्ही पत्र उपलब्ध आहेत. congress ची संघर्षाची भूमिका इथं थोडीशी संपली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत त्यांनी मैत्रीचा एक प्रस्ताव ठेवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील हा मैत्रीचा प्रस्ताव स्वीकारला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा संविधान सभेवरती निवडून आले. अर्थातच त्यांच्यासाठी बरेचसे प्रयत्न करावे लागले. बॅरिस्टर जयकर यांची जागा रिकामी करावी लागली, पोटनिवडणूक घ्यावी लागली आणि डॉक्टर आंबेडकरांना संविधान सभेमध्ये निवडून आणावं लागलं. हा congress चा मैत्रीचा पहिला टप्पा होता. यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सातत्याने congress सोबत संघर्ष राहिलेला आहे. पुढे संविधान सभेमध्ये गेल्यानंतर देखील सरदार पटेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्ष संपलेला नव्हता. आरक्षणाच्या बाबतीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सरदार पटेल यांच्यामध्ये खूप मोठा संघर्ष निर्माण झाला आणि या संघर्षाचा परिणाम म्हणून आपण बघतोय की शीख, पारशी, ईसाई यांच्यासाठी जे अल्प किंवा मुस्लिम असतील हे जे अल्पसंख्याक समूह होते यांच्यासाठी ज्या काही स्वतंत्र जागा ठेवण्यात आलेल्या होत्या या जागा तिथे संपुष्टात आल्या. अर्थातच यांचं आरक्षण संपुष्टात आलं. परंतु इथे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सरदार पटेल यांच्यामध्ये मोठा संघर्ष निर्माण झाला. पुढे नेहरूंसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चांगली मैत्री झालेली होती किंवा ज्या काही चांगल्या गोष्टी होत्या राष्ट्राच्या कल्याणासाठी त्या सगळ्या मैत्रीपूर्ण चर्चेमधून पुढे आल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच भारताचं संविधान देखील एका चर्चेमधून, एका मैत्रीपूर्ण चर्चेमधून तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत भारतीय संविधानाचं कामकाज सुरू होत असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि congress यांच्यामध्ये कधी मैत्री राहिली तर कधी संघर्ष देखील निर्माण झाला. पण या वादसंवादामधून एक सुसंवाद निर्माण झाला आणि तो सुसंवाद म्हणजे काय तर ती भारताची राज्यघटना. या सुसंवादाच्या नंतर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष congress सोबत कायमच राहिला. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेलं हिंदू कोड बिल हे नाकारलं गेलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन बाहेर पडले. खरं तर संविधान निर्माण होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची congress सोबत एक चांगल्या प्रकारची मैत्री देखील आपल्याला पाहायला मिळाली. परंतु हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि congress चा संघर्ष निर्माण झाला. What Congress and Gandhi have done to Untouchables हे पुस्तक एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि congress ने आणि गांधीजींनी अस्पृश्यांप्रती काय केलं याची चिरफाडच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पुस्तकामध्ये केली आणि पुन्हा एकदा हा वाद उफाळून निघालेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी congress हे जळतं घर आहे असं देखील म्हटलेलं आहे.
या सगळ्या ज्या भूमिका आलेल्या आहेत त्या संघर्षाच्या भूमिकेमधून आलेल्या आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक वेगळी मैत्री देखील काँग्रेसच्या नेत्यांसोबत आणि काँग्रेससोबत होती, हे देखील विसरून चालता येणार नाही. आणि याचाच परिणाम म्हणून राज्यघटनेमध्ये अनेक ज्या तरतुदी आलेल्या आहेत त्या मैत्रीच्या माध्यमातून आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मुळातच राज्यघटना जी निर्मिती झालेली आहे ही मै निर्मितीच मैत्रीच्या पर्वातून निर्माण झालेली आहे, परंतु त्यानंतर देखील संघर्ष सुरू राहिला. हिंदू कोड बिलानंतर दिलेल्या राजीनाम्याचा परिणाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रचंड मोठा झाला. याचा परिणाम म्हणून आपण बघतोय की एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमधून उत्तर मुंबई प्रांतामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये काँग्रेसने उमेदवार दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. पुढे एकोणीसशे चोपन्नला भंडाऱ्याच्या निवडणुकीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आला. या सर्व पर्वामध्ये ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि congress यांच्यामध्ये कधी मैत्री तर कधी संघर्ष, कधी संघर्ष तर कधी मैत्री, असं हे सगळं वातावरण एकोणीसशे छप्पनपर्यंत पुढे आलेलं आहे. एकोणीसशे छप्पन नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली, परंतु यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काम करण्यासाठी जास्त वेळ मिळाला नाही, कारण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. पण त्यानंतर रिपब्लिकन चळवळीने अनेक वेळेस काँग्रेससोबत मैत्री देखील केलेली आहे आणि काँग्रेससोबत मोठा संघर्ष देखील केलेला आहे. आजचं जर चित्र आपण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की हा संघर्ष आजही चालू आहे आणि ही मैत्री आजही आहे. आणि म्हणूनच याच मैत्रीच्या पर्वामधून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे काँग्रेससोबत मैत्री करायला तयार झालेले आहेत किंवा महाविकास आघाडीसोबत यायला देखील तयार झालेले आहेत. परंतु congress पुन्हा एकदा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना नाकारण्याच्या तयारीमध्ये आहे. खरं तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा अकोल्यामधून झालेला पराभव हा काँग्रेसनेच केलेला पराभव आहे असं देखील म्हणायला हरकत नाही. कारण कारण दोन हजार चौदामध्ये देखील congress बाळासाहेब आंबेडकरांसोबत जाईल आणि बाळासाहेब आंबेडकर हे काँग्रेससोबत येतील अशी एक चर्चा राह-, राहिली, परंतु ती काही सफल झाली नाही. पुढे दोन हजार एकोणीसमध्ये देखील देखील तोच कित्ता गिरवला गेला, परंतु तिथे देखील मैत्री झाली नाही आणि परिणामी दोन्ही निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना पराभव स्वीकारावा लागला. आजचं चित्र देखील तेच आहे की कधी काँग्रेसकडून मैत्रीचा प्रस्ताव येतो आहे तर कधी ती फेटाळली जाते आहे, कधी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांकडून मैत्रीचा प्रस्ताव येतो आहे तर कधी ही मैत्री फेटाळली जाते आहे. परिणामी congress आणि डॉक्टर आंबेडकर यांचा जो काही संघर्ष सुरुवातीपासून होता तोच संघर्ष आजच्या ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि congress यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मैत्रीचा एक भाग म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपली मैत्री होईल अथवा न होईल, महाविकास आघाडीसोबत आम्ही येऊ अथवा न येऊ, राजकीय जरी आपली मैत्री नाही जुळली तरी आम्ही तुम्हाला कुठल्या तरी सात जागेवरती कोणत्याही अटीशिवाय मदत करायला तयार आहोत. तुम्ही कोणत्याही सात जागा आम्हाला सांगा, त्या सात जागेवरती आमचा पक्ष आणि आमचे कार्यकर्ते तुम्हाला मदत करायला तयार होतील. अर्थातच हे कशासाठी चाललंय तर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना काँग्रेससोबत मैत्री करायची आहे, परंतु congress या मैत्रीला तयार होईल की नाही हा प्रश्न आहे. ज्या पद्धतीचा संघर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी अर्थातच congress यांच्यासोबत राहिलेला आहे तोच संघर्ष आजही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि congress यांच्यासोबत सुरू आहे. परंतु जी मैत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि congress यांच्यामध्ये एकोणीसशे वीस ते एकोणीसशे छप्पनच्या दरम्यान काही काही टप्प्यावरती झालेली आहे तीच मैत्रीचं पर्व देखील आता देखील सुरू आहे असं देखील पाहा म्हणायला हरकत नाही. कारण कधी कधी मैत्रीची भाषा देखील केली जाते, कधी कधी विरोधाची भाषा देखील केली जाते. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो संघर्ष काँग्रेससोबत सुरू होता तोच संघर्ष आजही आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि congress यांची जी मैत्री तत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या टप्प्यावरती होत होती त्याच मैत्रीचं पर्व देखील आज सुरू आहे. म्हणूनच कधी मैत्री तर कधी संघर्ष, कधी संघर्ष तर कधी मैत्री हे नातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काँग्रेससोबत राहिलेलं आहे आणि काँग्रेसचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत राहिलेलं आहे. बघूया दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये नेमकं या संघर्षाचं रूपांतर मैत्रीमध्ये होतंय की पुन्हा हा संघर्ष सुरूच राहतोय. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.